गारंबीचा बापू या अजरामर कादंबरीचे, त्याचप्रमाणे या कादंबरीवरून याच नावाने निघालेल्या नाटकाचे आणि चित्रपटाचे लेखक साहित्यिक श्री ना पेंडसे यांचा आज जन्मदिवस. डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी गारंबीचा बापूमधली बापू ही व्यक्तिरेखा अजरामर केली. नाटक आणि चित्रपट या दोन्हीमध्ये त्यांचा बापू लोकांच्या लक्षात राहिला. अर्थात याचं मूळ श्रेय जातं अतिशय कसदारपणे ही व्यक्तिरेखा लिहिणाऱ्या श्री ना पेंडसे या साहित्यिकाला. साहित्यिक विश्वामध्ये शिरूभाऊ या नावानं प्रसिद्ध असलेल्या पेंडसे यांनी आपलं बालपण गेलेला कोकण आपल्या कथा कादंबऱ्यातून रसिकांसमोर अतिशय सुंदरपणे मांडला. गारंबीचा बापू या कादंबरीमध्ये बापूच्या जोडीनं कोकणचा निसर्ग रसिकांना अत्यंत भावला.